राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी घेतली खरीप हंगामपूर्व आढावा बैठक. बैठकीला सर्वच क्षेत्रातील अधिकाऱ्यांची उपस्थिती. कृषी अधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल नामदार भरतशेठ गोगावले यांनी केली नाराजी व्यक्त. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी काल दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी महाड पोलादपूरमधील खरीप हंगामपूर्व आढावा बैठक महाडमधील शासकीय विश्रामगृह येथे घेतली. या आढावा बैठकीला महाडचे प्रांत अधिकारी पोपटराव ओमसे, डीवायएसपी शंकर काळे, तहसीलदार महेश शितोळे, गटविकास अधिकारी पाटील मॅडम, तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, पोलीस विभाग, सार्वजनिक बांधकाम, विद्युत महामंडळ, क्रीडा अधिकारी, आरोग्य विभाग, इतर विभागातील अधिकारी वर्ग या खरीप हंगाम आढावा बैठकीला उपस्थित होते. बैठकीमध्ये कृषी क्षेत्र विषयक माहिती यावर सविस्तर चर्चा घेण्यात आली. बांबू लागवड, फळबाग बाबत नियोजनाचा आढावा, खते बियाणे उपलब्धता, शासकीय विविध योजनांचा सखोल आढावा घेण्यात आला. योजनेचे प्रभावी व अंमलबजावणी, सध्याची स्थिती पाहून अधिकाऱ्यांना विशेष लक्ष देण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. तसेच महाडीबीटी, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, किसान तालुका सद्यस्थिती, गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा प्रस्ताव, ॲग्रीस्टॅक योजना, शेततळे, वैयक्तिक फळ रोपवाटिका, आंबा, काजू इत्यादी फळे लागवड योजना, कोडीवते येथे नवीन फळ रोपवाटिका निर्मिती या सर्व योजनांचा आढावा घेतला. महाड पोलादपूर माणगाव सर्वांगीण व गतिमान विकास साधण्यासाठी योग्य उपाययोजना आणि शेतीपूरक प्रकल्प राबविण्यासाठी योग्य ती काळजी घेतली गेली पाहिजे, असे स्पष्ट करण्यात आले. या आढावा बैठकीत मंत्री महोदय यांनी कृषी अधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल नाराजी व्यक्त करत संबंधितांना चांगलेच धारेवर धरले आहे. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जगपाल, महाड, रायगड.